प्रश्न क्रमांक वीस हजार सातशे त्र्याऐंशी. माननीय अध्यक्ष महोदय, यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत गेल्या काही वर्षापासून चालू असलेल्या आर्थिक गैरव्यवहाराच्या घटनाबद्दल गंभीर विषय असून या बँकेचे ग्राहक, सभासद, शेतकरी सगळे डळमळीत झालेले आहे.
छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, बँकेच्या अनेक शाखामध्ये जवळा, फुलसावंगी, जामबाजार, दिग्रस, आर्णी, पुसद येथे मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाला असून जवळपास शंभर कोटीच्या वर इथे ग या आर ओ समितीमध्ये गैरव्यवहार झालेला आहे. सस्पेन्स खात्यातून भरमसाठ पैसे काढून खर्च केलेले आहेत. अनुदानाची रक्कम जादा देऊन पुन्हा जमा केलेली आहे. पुसद विभागात अठरा कोटी रुपयापेक्षा जास्त गैरव गैरव्यवहार झालेला आहे असं अहवालातून निदर्शनात सुद्धा आलेलं आहे. या बँकेचा एन पी ए त्रेपन्न पॉईंट बावन्न टक्के इतका प्रचंड वाढलेला असताना, आर्थिक स्थिती ढासळली असताना बँकेने एकशे तेहतीस पदाची भरती प्रक्रिया राबवून बोगस भरती प्र प्रकरण करण्याचा प्रयत्न केला. पात्र या बँकेत अध्यक्ष महोदय पात्र असून अनुकंपा लागलेला सी ओ इथे नेमणूक करण्यात आलेला आहे. याच्यावर सुद्धा आपण लक्ष केंद्रित करावं. हे सर्व प्रकार केवळ निष्के निष्काळजीपणा नसून स्पष्टपणे व्यवस्थित आखलेल्या भ्रष्टाचाराच्या यंत्रणेकडे निर्देश करतात. म्हणून माझ्या अशा मागण्या आहेत. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील सर्व गैरव्यवहारांचा विशेष तपास तात्काळ करण्यात यावे आणि हेच एस I T मार्फत नेमून याची चौकशी करण्यात यावी. सुरू असलेली सर्व भरती प्रक्रिया रद्द करण्यात यावी. संपूर्ण संचालक मंडळ बरखास्त करण्यात यावे. महाराष्ट्र सहकारी अधिनियम एकोणीसशे साठनुसार दहा वर्षापेक्षा जास्त कार्यकाळ झालेल्या संचालकांना पुढील निवडणुकीत अपात्र ठरवण्याची प्रक्रिया लागू करण्यात यावी. या प्रकरणातील दोषी कर्मचारी, संबंधित अधिकारी व सी ओ यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि ताबडतोब एस I T नेमण्यात यावी अशी माझी विनंती आहे.
चला, प्रश्न घ्या. ठीक आहे. प्रश्न.